आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. नाशिकमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज नाशिकमध्ये येत आहेत. युवा महोत्सवाचा कार्यक्रम नाशिकमध्ये जल्लोषात पार पडत आहे, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न देखील ज्वलंत असताना या ठिकाणी शेतकरी नेते गणेश निंबाळकर यांना मध्यरात्रीच पोलिसांनी ताब्यात घेतल्याची मोठी बातमी आता समोर येत आहे. या बातमी संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी राम बोरसे थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला बोरसे सर, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
हा नक्कीच विशालजी, आज रात्री मध्यरात्रीच्या सुमारास गणेश निंबाळकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. चांदवड तालुक्यामधील कांद्याचा प्रश्न असेल, टमाट्याचा असेल किंवा द्राक्षाचा असेल, नेहमीच हा तो चर्चेत ठेवणारे आणि नेहमी हा प्रश्न ज्वलंतशील ठेवणारे असं नेतृत्व गणेश निंबाळकर, शेतकऱ्यांचा कायम मदतीला धावून जाणारं हे नेतृत्व. आणि ते मागील काही दोन दिवसापूर्वी नाशिकच्या सी पी साहेबांनी त्यांना आमंत्रित तिकडे बोलवलं पण होतं आणि बैठकीला बोलवलं असताना त्यांच्याशी बातचीत पण केली होती. परंतु आज रोजी त्यांना रात्रीच्या सुमारास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यांची प्रमुख मागणी अशी होती की तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचाव्या असे या गोष्टीवरती आग्रही होते. कुणीही शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलाही निर्णय असेल तो शेतकऱ्यांना मारक ठरतो. केंद्राचा निर्णय हा निर्यातबंदीचा असो किंवा अजून कसला असो, टोमॅटो आयातीचा असो, हा शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसणारा होता. आणि याच संदर्भात ही गोष्ट माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षात यावी या का या निमित्ताने त्यांनी काही नियोजन केलं होतं. ते आज त्या ठिकाणी निदर्शनं करत्या की काय, निषेध नोंदवता की काय, याच प्रशासनावर हाच धाक असल्या कारणाने प्रशासनाने त्यांना आज मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या घरून ताब्यात घेतल्याचं दिसत आहे. विशालजी,
या संदर्भात आधी काही नोटीस प्राप्त झाली होती का निंबाळकर यांना?
त्यांना नोटीस दिल्या गेली होती. नोटीस नाशिकमध्ये बोलावल्यानंतर त्यांना नोटीस बजावण्यात आली होती की तुम्ही कुठलाही प्रकारचा निषेध नोंदवण्याचा किंवा अनुचित प्रकार करू नये अशा संदर्भात त्यांना नोटीस दिल्या गेली होती. परंतु निंबाळकर हे मात्र त्या जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते मांडण्यासाठी मात्र आग्रही होते आणि गावखेड्यांमधून तालुक्यांमधून त्यांना बोलवलं जात होतं आणि ठिकठिकाणी नरेंद्र मोदी साहेब येणार आहे. परंतु मागील काळात मोदी साहेब नाशिक किंवा पिंपळगाव येथे सभा घेऊन जे शेतकऱ्यांना जे त्यांनी संबोधित केलं होतं की तुमच्या कांद्याला आम्ही न्याय देऊ, परंतु तो न्याय न मिळाल्या कारणाने शेतकरी हा मात्र थोडा नाराज होता आणि शेतकऱ्यांनी व्यथा मांडून ठिकठिकाणी ज्यांनी केली कांद्याची निर्यात बंदी त्यांना आम्ही करणार आता, त्यांना देणार नाही आम्ही सत्तेची संधी असे बॅनर निंबाळकरांच्या उपस्थितीमध्ये झळकवले होते. तालुक्यामध्ये अनेक खेड्यांमध्ये झाले होते आणि प्रत्येक गावातून तीनशे ते चारशे शेतकऱ्यांचा जमाव हा गणेश निंबाळकरांच्या बाजूने रोजच बघायला मिळत होता आणि आजही त्यांचा एक कार्यक्रम वडाळी येथे आयोजित होता, परंतु मध्यरात्री पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. विशालजी.
नक्कीच निंबाळकरांना अटक झाली, पण परंतु जे काही शेतकरी बांधव असतील, प्रहार संघटना असेल, यांची पुढील दिशा काय राहणार आहे, काही माहिती मिळते या संदर्भात?
या बाबतीत अनेक शेतकऱ्यांचे कॉल येत आहे, प्रहार सैनिकांचे कॉल येत आहे. निंबाळकरांना, निंबाळकर मुख्य आहे, संघटनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांचा मोठा या ठिकाणी नाशिक जिल्हा नव्हे नव्हे चांदवड तालुक्यामध्ये मोठा शेतकऱ्यां शेतकऱ्यांचं त्यांच्यावर प्रेम देखील आहे. अनेक शेतकऱ्यांचे कॉल येत आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी जमण्यासाठी आग्रही आहेत. बघूया अजून यानंतरचे अपडेट आपण देऊच. सर, याच्यानंतरही बरेच शेतकरी या ठिकाणी चांदवडमध्ये त्यांच्या भेटीला येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
धन्यवाद बोरसेजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या संदर्भात पुढे देखील अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. त्याच पद्धतीने राष्ट्रीय युवा महोत्सव जो नाशिकमध्ये होणार आहे त्याचं संपूर्ण लाईव्ह कव्हरेज असेल, त्या त्या संदर्भात ग्राउंड रिपोर्टिंग असेल, संपूर्ण प्रबंधभूमीची टीम त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता शेतकरी देखील आक्रमक होताना दिसत आहेत. कांदा निर्यात बंदीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न असतील, त्या संदर्भात देखील नाशिक जिल्ह्यातील शेतकरी हे आक्रमक बघावयास मिळणार होते. त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील लाईव्ह प्रेक्षेपण प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपण हे संपूर्ण प्रबंधभूमीची टीम या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे देखील जी रॅली निघणार आहे ती रॅली देखील आपण या ठिकाणी लाईव्ह कव्हरेज बघणार आहोत. संपूर्ण कव्हरेज, संपूर्ण अपडेट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.